नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते बुधवारी 21 फेब्रुवारी रोजी संपन्न झाले. यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे, विभागीय उपआयुक्त सागर धोमकर, तसेच अहमदनगर जिल्हा अध्यक्ष प्रमोद सोनोने, उपअधीक्षक प्रवीणकुमार तैली, तसेच उपआयुक्त निरीक्षक सुभाष बोडसे, संगमनेर विभागीय निरीक्षक सुनील सहस्रबुद्धे, दुय्यम निबंधक टी धावरे, तसेच कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, ठेकेदार राजमुद्रा इन्फ्रास्ट्रक्चरचे अमित गुंजाळ आणि विजय दिघे, प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, भाजपचे शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, संजय गांधी निराधार योजनेचे तालुका अध्यक्ष अमोल खताळ, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष जावेद जहागीरदार, शौकत जहागीरदार, रऊफ शेख, भाजप जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अशोक इतापे, भाजप महिला तालुका प्रमुख कविता पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, तालुका प्रमुख रमेश काळे, शहर प्रमुख सोमनाथ कानकाटे, हाफिज शेख, अन्सार शेख आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती.
आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे महसूल, दुग्ध विकास व पशुसंवर्धन मंत्री आदरणीय माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी विनंतीस मान देऊन या कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे प्रथम स्वागत करतो. सदर कार्यक्रमाकरिता आदरणीय या शिर्डी मतदारसंघाचे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री लोखंडे साहेब यांनी वेळात वेळ काढून इथे आले, त्यांचाही मी स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाला इथे उपस्थित असलेले इतर कर्मचारी वृंद, पुण्याचे या विभागाचे विभागीय उपायुक्त श्री धोंडकर साहेब, तसेच या डिपार्टमेंटचे सगळे निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, कर्मचारी वृंद, या कार्यक्रमाच्या निमित्ताने संगमनेर शहरातील सर्व अनुज्ञप्तीधारक, त्यांचे प्रतिनिधी, तसेच या शहरातील सर्व नागरिकांचं मी इथे मनपूर्वक स्वागत करतो. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मध्ये मी सांगू इच्छितो की इथे जे आहे माननीय नामदार महोदयांनी सध्या निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाची इमारत, तसेच बाजूला जे आहे इथे निवासस्थानाची इमारत, या दोन्हीचा लोकार्पण सोहळा आता माननीय नामदार महोदयांच्या हस्ते संपन्न झाला. ही इमारत झाल्यामुळे येथील अधिकारी व कर्मचारी आणि नवीन कार्यालयाची प्रशस्त सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे सदरची जी इमारत आहे ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निरीक्षक युनिट म्हणून आणि निवासस्थान असलेली एक परिपूर्ण अशी इमारत, ही एकमेव अशी इमारत आहे आणि पुणे विभागामध्ये सुद्धा हे प्रथमच उदाहरण आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढवून नक्कीच आम्ही महसूल आणि डिटेक्शनचे काम जोमात करू. या इमारतीकरिता व निवासस्थानाकरता जवळपास 5.25 कोटी रुपये इतका खर्च झाला. हा खर्च मिळवून देण्यासाठी आमच्या विभागाचे आयुक्त श्री विजय सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शन व पाठिंबा आम्हाला नेहमी राहिला. तसेच सदर कार्यक्रमाकरिता महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री नामदार श्री शंभूराज देसाई साहेब हे येणार होते, त्यांनीही या कार्यक्रमाकरिता शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांनी नामदार महोदयांच्या हस्ते या इमारतीचे उद्घाटन करण्यासाठी मला संदेश दिला आहे. तरी मी माननीय नामदार साहेबांचे अतिशय आभारी आहे आणि त्यांनी जो आम्हाला वेळ दिला आणि इतकी प्रशस्त अशी इमारत जी आहे ते उद्घाटनासाठी त्यांनी वेळ दिला, त्यांचं जे आहे मी अतिशय आभारी आहे. तसेच श्री लोखंडे साहेबांचा मी अतिशय आभारी आहे. एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक संपवतो.
अधिकारी, कर्मचारी, नागरिक, बंधू भगिनी आणि मित्र, आपल्या संगमनेरच्या वैभवामध्ये भर घालणारी ही राज्य उत्पादन शुल्क विभागाची जी इमारत आहे, मला वाटतं जिल्ह्याच्या स्तरावर सुद्धा अशी इमारत नाही, अशी ती सगळी उत्तम आपण बांधलेली आहे. प्रथमतः या नवीन निरीक्षक कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. म्हणजे मला वाटतं फार मोठं भाषण करण्याचा प्रश्न नाही, पण आता इथे काही मला वाटतं पाहुणे आल्यानंतर मी ते मुद्दाम पाहिलं तर त्या पाण्याच्या बाटल्या होत्या. म्हणजे पण ते हरकत नाही. परंतु आपल्या विभागानं जे काम केलेलं आहे मग ते बेकायदेशीर दारूच्या उत्पादन रोखण्यामध्ये असेल, मला वाटतं अनधिकृत सोडून देऊ मुद्दा, पण जी भेसळीचा जो मुद्दा आहे तो खरं आजच्या काळामध्ये तुमच्या उत्पादन शुल्क विभागाला सगळ्यात मोठं आव्हान आहे, भेसळीचं, डुप्लिकेशनचं. आणि त्यामुळे जे काही सरकारचे जे उपक्रम आहेत, मला वाटतं आपल्या सरकारमध्ये सुद्धा एक विचित्र परिस्थिती आहे खात्याबद्दल. इथे दारू उत्पादनाचे काम कसं नियंत्रित करायचं तुमच्या खात्याकडे आहे आणि दारूबंदी प्रचाराचं काम त्यांच्याकडेच आहे, बरोबर ना? आता ते बऱ्याच मला साहेब म्हणतात की ते समाज कल्याणकडे दिलं, त्यामुळे ते मोठं काम तुमचं कमी झालं. मधल्या काळात दारूबंदीच्या कार्यक्रमामध्ये लोक दारू पिऊन यायचे, हरकत नाही. एक चांगला उपक्रम सुरू झाला आहे. तुमच्या खात्यांना माझ्या मनापासून तुमच्या खात्याचे मी अभिनंदन करतो आणि निश्चितच या कार्यालयामुळे या भागातील जे काही व्यावसायिक आहेत त्यांची चांगली सोय होईल. प्रत्येक गोष्ट नगरला जायचं, लोकांची गैरसोय व्हायची, म्हणजे कोणत्या व्यवसायामध्ये चांगल्या वाईट दोन्ही बाजू असतात. आता आपण जी चांगली बाजू ती घेऊन पुढे जायचं आणि त्यामुळे ज्या वाईट गोष्टी आहेत त्याचं अनुकरण आपण करायचं नाही किंवा ज्या वाईट गोष्टी जे घडतात त्याचा आपण त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता ती केली पाहिजे. मी पुन्हा एकदा उशीर झाल्यामुळे मी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची मी माफी मागतो की आपले
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature agro resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल.
आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. Phone number 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.